नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक 12 साम्राज्याची वाटचाल या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, एका शब्दात लिहा. त्यातील पहिलं दिलं आहे इंदोरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या. याचे उत्तर आहे अहिल्याबाई होळकर. दुसरं, नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष रघुजी भोसले. दिल्लीच्या गादीवर बादशहाला पुनर्स्थापना करणारे. याचे उत्तर आहे महादजी शिंदे. चौथं, दक्षिणेतील राजकारणाची सूत्रे सांभाळणारे. याचे उत्तर आहे नाना फडणवीस. पुढचं बघणार आहोत. घटनाक्रम लिहा. बघा आता या ठिकाणी काही घटना दिलेल्या आहेत व त्या घटनांचा आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. सुरुवातीला आपण घटना वाचून घेऊया. पहिलं, आष्टीची लढाई. दुसरं, मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. तिसरं, इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. आता या घटना आपल्याला योग्य क्रमाने लिहायच्या आहे. पहिली घटना आहे मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. दुसरी घटना आहे इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला आणि तिसरी घटना आहे आष्टीची लढाई. अशा प्रकारे या ठिकाणी या योग्य घटना आपण लावलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, लिहिते व्हा. त्यातील पहिलं दिलं आहे अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. याचे उत्तर आहे या प्रकारे. इंदोरच्या कारभाराची सूत्रे स्वीकारल्यानंतर अहिल्याबाई होळकर यांनी पुढील कामे केली. पहिला पॉईंट आहे नवे कायदे करून शेतसारा व कर वसुली निश्चित केली. पुढचा पॉईंट आहे शेतकऱ्यांना विहिरी खोदून देऊन पडीत जमिनी लागवडीखाली आणल्या, तसेच तलाव तळी निर्माण केली. पुढचा पॉईंट बघणार आहोत. तिसरा पॉईंट आहे व्यापार उद्योगाला प्रोत्साहन दिले. चौथा पॉईंट आहे भारतातील महत्त्वाच्या धर्मस्थळांवर मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा, पाणपोया यांची उभारणी करून देशात सांस्कृतिक ऐक्य स्थापण्याचा प्रयत्न केला. पुढचा पॉईंट आहे राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले.
पुढचा प्रश्न बघणार आहोत, महादजी शिंदेंचा पराक्रम. पहिला पॉईंट आहे, मुत्सद्दी आणि पराक्रमी महादजी शिंदे यांनी पानिपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व व प्रतिष्ठा पुन्हा निर्माण केली. दुसरा पॉईंट, फ्रेंच लष्करी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कवायती फौज निर्माण करून रोहिले, जाट, राजपूत, बुंदेले यांना पराभूत केले. पुढचा पॉईंट आहे, इंग्रजांवर मात करून मुघल बादशहाला पुन्हा गादीवर बसवले आणि इसवी सन 1784 ते 1794 या काळात दिल्लीचा कारभार पाहिला. पुढचा पॉईंट आहे, गनिमी काव्याची युद्धनीती वापरून वडगावच्या लढाईत 1794ला पराभव केला. तिसरं आहे गुजरातमधील मराठी सत्ता. पहिलं, सेनापती खंडेराव दाभाडे व त्यांचा मुलगा त्रिंबकराव दाभाडे यांनी गुजरातमध्ये मराठी सत्तेचा पाया घातला. पुढचं, खंडेरावांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचा पराभव करून तेथील किल्ला जिंकून घेतला. पुढचा पॉईंट आहे, त्यानंतरच्या काळात गायकवाडांनी वडोदरा जिंकून तेथेच आपल्या सत्तेचे मुख्य ठाणे बनवले. पुढचा प्रश्न बघणार आहोत, मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे चर्चा करा. मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे पुढीलप्रमाणे. महादेव शिंदे यांच्यासारखा पराक्रमी सरदार आणि नाना फडणवीस यांच्यासारखा मुत्सद्दी कारभारी यांचा मृत्यू झाला. दुसरं, नेतृत्व गुण नसणारा दुसरा बाजीराव पेशवा मराठी सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही. पुढचा पॉईंट आहे, मराठा सरदारांमध्ये दुही माजून मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. पुढचा पॉईंट, उत्तरेत व दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव कमी होत गेला. आणि पाचवा पॉईंट आहे, याच काळात भारतात सर्वत्र इंग्रजांचा प्रभाव वाढला व त्यांनी इसवी सन 1818 साली आष्टीच्या लढाईत मराठ्यांचा पराभव केला. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 12 साम्राज्याची वाटचाल या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.